राशन कार्ड धारकांकरिता अतिशय आनंदाची आणि चांगली माहिती आलेली आहे. आता सर्व राशन कार्ड धारकांना ई-राशन कार्ड मिळणार आहे आणि आतापर्यंत सुरू असलेले पांढरे, पिवळे, केशरी हे सर्व रेशन कार्ड बंद होणार आहे. यावरील वितरणसुद्धा बंद करण्यात येणार आहे. तर ई राशन कार्डविषयी काय सविस्तर माहिती आहे, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ही सर्व माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. सर्व राशन कार्ड धारकांना ही माहिती जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात तर व्हिडिओला पूर्ण पहा, म्हणजे सर्व काही माहिती तुम्हाला समजेल. आता पहा, राशन कार्ड धारकांकरिता केंद्र सरकारने मेरा राशन 2.0 ॲप आधीच सुरू केलेले आहे. या ॲपद्वारे तुम्ही आपल्या राशन कार्डची पूर्ण माहिती पाहू शकता. तुमच्या कुटुंबामधील किती सदस्य तुमच्या राशन कार्डवर नोंदविलेले आहे, त्यांची नावे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तुमच्या राशन कार्डवर नोंदविलेल्या सदस्यांपैकी कोणत्या सदस्यांची eKYC झालेली आहे आणि कोणत्या सदस्यांची eKYC झालेली नाही, हे सर्व काही तुम्ही मेरा राशन 2.0 ॲपवर पाहू शकता. तुम्हाला तुमच्या राशन कार्डवर किती धान्य मिळते हे सुद्धा यावर तुम्ही पाहू शकता आणि दर महिन्याला केंद्र सरकार तुम्हाला तुमच्या राशन कार्डवर किती सबसिडी देते याची पूर्ण माहिती तुम्ही मेरा राशन 2.0 ॲपवर पाहू शकता. हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या चॅनलवर नेहमी राशन कार्डविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट उपलब्ध असते. पुढेही तुम्हाला येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर मिळावी याकरिता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात तर तुम्हाला तुमच्या राशन कार्डवर दर महिन्याला मोफत धान्य राशन कार्डवर दिला जातो आणि हे दिल्या जाणारा लाभ पुढेही तुमचा सुरू राहावा आणि जे गरीब कुटुंब आहे, ज्यांना खरोखर या धान्याची गरज आहे, अशाच लाभार्थ्यांना हे लाभ मिळावा याकरिता सरकारद्वारे राशन कार्डची eKYC करण्यात येत आहे. मागच्या दिवसामध्ये राशन कार्ड धारकांना आपल्या राशन कार्डची eKYC करण्याकरिता 2-3 वेळ मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. परंतु तरीही बरेच राशन कार्ड धारक असे आहेत की त्यांच्या राशन कार्डची eKYC झालेली नाही आणि म्हणून कोणतेही गरीब कुटुंब याला मिळणाऱ्या लाभापासून वंचित राहणार नाही याकरिता सरकारने पुन्हा राशन कार्डची eKYC करण्याकरिता मुदतवाढ करून दिलेली आहे. आता तुम्हाला फेब्रुवारी 2025पर्यंत राशन कार्डची eKYC करता येणार आहे आणि ही राशन कार्डची eKYC झाल्यानंतर जे गरीब कुटुंबातील खरे लाभार्थी आहे की ज्यांना मोफत धान्याची खरोखर गरज आहे, अशाच लाभार्थ्यांना फक्त या लाभार्थीमध्ये ठेवले जाणार आहे. ज्यांना राशन कार्डवर मिळणारे मोफत धान्य आणि इतर लाभांची गरज नाही असे सर्व लाभार्थ्यांना यामधून कमी करण्यात येणार आहे आणि जे खरे लाभार्थी आहे त्यांनाच फक्त राशन कार्डवर मिळणाऱ्या लाभांचा यापुढे लाभ घेता येणार आहे. आणि म्हणून सरकार सर्व राशन कार्ड धारकांचे eKYC करत आहे. ही eKYC झाल्यानंतर अतिरिक्त सर्व नावे यामधून वगळण्यात येणार आहे. म्हणजेच बरेच असे कुटुंब आहे ज्यांच्या कुटुंबामधून जे सदस्य हयात नाही त्यांचीसुद्धा नावे राशन कार्डवर आहे. म्हणजे तर जे लोक हयात नाही, राशन कार्डची eKYC झाल्यानंतर अशा सर्व लोकांची नावे यामधून वगळण्यात येणार आहे आणि खऱ्या लाभार्थ्यांनाच फक्त या ठिकाणी राशन कार्डवर लाभ दिला जाणार आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आतापर्यंत जे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड सुरू होते त्या राशन कार्डवर ज्यावेळेस तुम्ही धान्य घेतले त्यावेळेस राशन दुकानदार त्या राशन कार्डवर धान्याची नोंद करायचे, कोणत्या महिन्यामध्ये तुम्हाला किती लाभ देण्यात आलेला आहे, काय धान्य मिळालेले आहे. परंतु आता सरकारने मेरा राशन 2.0 ॲप सुरू केलेले आहे, म्हणजेच डिजिटल राशन कार्ड या ठिकाणी सुरू झालेले आहे आणि सर्व राशन कार्ड धारकांचा डाटा जो आहे तो ऑनलाईन करण्यात आलेला आहे. आणि म्हणून आता पांढरे, पिवळे, केसरी हे सर्व राशन कार्ड सरकारद्वारे बंद करण्यात येत आहे. यावर वितरणसुद्धा बंद होणार आहे आणि ई-पोज मशीनद्वारे तुम्हाला धान्य वितरित केले जाणार आहे आणि तुमची माहिती पूर्ण ई-पोज मशीनमध्ये कलेक्ट करण्यात आलेली आहे. आणि यापुढे नवीन अर्ज करणाऱ्या अर्जदारांना ई-राशन कार्ड देण्यात येणार आहे. या ई-राशन कार्डचा तुम्हाला पूर्वीप्रमाणेच प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्हाला राशन कार्डची गरज आहे त्या ठिकाणी तुम्हाला याचा वापर करता येणार आहे. सरकारी योजनांमध्ये सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकाल. याची सर्व सुविधा सरकारने केलेली आहे. तुमचेही ई-राशन कार्ड सुरू व्हावे आणि तुम्हाला ते मिळावे याकरिता मात्र एक काम करायचे आहे. तुम्ही जर तुमच्या राशन कार्डची eKYC केलेली नसेल तर नक्कीच फेब्रुवारी 2025पर्यंत तुमच्या राशन कार्डची eKYC करून घ्या. eKYC जर केली नाही तर ई-राशन कार्डमध्ये तुमचे नाव समाविष्ट होणार नाही, कारण ही माहिती सगळी ऑनलाईन कलेक्ट केल्या जात आहे.
आणि ऑनलाईन माहिती कलेक्ट होण्याकरिता तुमचे राशन कार्डची ई-KYC करणे अत्यंत गरजेचे आहे. आणि ई-KYC करण्याची प्रोसेस अगदी सोपी आहे. तुम्ही ज्या राशन दुकानावरून तुमच्या राशन कार्डवर धान्य आणता त्या राशन दुकानावर जायचं आहे. राशन कार्ड, आधार कार्ड सोबत घेऊन जायचं आहे आणि आपल्या कुटुंबातील ज्या लोकांची ई-KYC करण्याची बाकी राहिली असेल त्या सर्व सदस्यांची ई-पोज मशीनवर थंब लावून ई-KYC करून घ्यायची आहे. आणि ई-KYC करण्याकरिता तुम्हाला पैसे खर्च करण्याची गरज नाही. बाहेर कुठेही तुम्हाला ई-KYC करता येणार नाही. ई-KYC करण्याकरिता तुम्हाला तुम्ही ज्या राशनच्या दुकानावरून राशन कार्डवर तुमच्या धान्य आणता त्याच ठिकाणी जाऊन तुम्हाला ई-KYC करायची आहे. आणि ही ई-KYC विनामूल्य होत आहे. तुम्हाला याकरिता पैसे खर्च करावे लागणार नाही. तर वेळेच्या आत आपल्या राशन कार्डची ई-KYC करून घ्यायची आहे. जे राशन कार्ड धारक आपल्या राशन कार्डची ई-KYC करणार नाही मुदतीच्या आत, नक्कीच असे राशन कार्ड धारक ई राशन कार्डमधून वगळल्या जाऊ शकतात. तुमच्या राशन कार्डची ई-KYC झालेली आहे की नाही हे पाहण्याकरिता सविस्तर माहितीच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन की आपल्या कुटुंबातील कोणत्या सदस्यांची ई-KYC झालेली आहे आणि कोणत्या सदस्यांची ई-KYC झालेली नाही हे कसे पाहायचे, सविस्तर माहितीच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहायचं आहे. तर ही होती माहिती. येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुम्हाला मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.